नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना भेटण्यासाठी, त्यांना थोडा मानसिक आधार देण्याकरता, दिलासा देण्यासाठी महाराष्ट्रात पराभवाचा मान घेतलेले शिवसेना Uddhav Thackeray गटाचे खासदार संजय राऊत आणि पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचे सुपुत्र आमदार आदित्य ठाकरे हे केजरीवाल यांना भेटायला दिल्लीला गेलेले होते. दिल्लीच्या या त्यांच्या भेटीमध्ये केजरीवाल यांनी जी खदखद काँग्रेस पक्षाबद्दल व्यक्त केली ती आज खासदार संजय राऊत यांनी शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचं जे मुखपत्र आहे त्या सामना या वर्तमानपत्रात मांडलेली आहे आणि काँग्रेसला दुषणं देण्याचं काम हे अरविंद केजरीवाल यांच्या आडून त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या आजच्या या लेखावरून एक बाब अशी आहे की काँग्रेस पक्षाबद्दल केजरीवाल यांची जी भूमिका आहे त्यांनी संजय राऊत यांच्यासमोर मांडली, तीच भूमिका महाराष्ट्रात जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असेल तर अशा पद्धतीचे लेख लिहून किंवा माध्यमांमध्ये एखादं विधान करून ते व्यक्त होण्यापेक्षा महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष बाहेर का पडत नाही आणि महाराष्ट्रात ही जी महाविकास आघाडी आहे ती आता संपलेली आहे हे जाहीर का करत नाही, हा मूळ प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. कारण विधानसभा निवडणुकीचे निकाल महाराष्ट्रात लागल्यापासून आपल्याला आठवत असेल तर शिवसेना Uddhav Thackeray पक्षाकडून खास करून खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसवर जोरदार प्रहार केलेला होता जागा वाटप आणि उमेदवार निश्चितीवरून, आणि त्यानंतर काँग्रेसकडून सुद्धा संजय राऊत यांचा खरपूस समाचार घेण्यात आलेला होता. त्यामुळं निकालाच्या दिवसापासून हे वाकयुद्ध शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये रंगलेलं आहे. त्यात भरीस भर म्हणजे 4 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महादजी शिंदे पुरस्कार देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी दिल्लीत जाऊन केलेलं आहे. त्यामुळं शिवसेनेच्या नाराजीमध्ये आणखीन भरच पडलेली आहे. महाविकास आघाडी ही महाराष्ट्रातल्या 3 पक्षांची होती, त्यात Sharad Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस, Uddhav Thackeray यांची शिवसेना आणि काँग्रेस अशा 3 पक्षांचा त्यामध्ये समावेश होता. आता Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला दोन्ही काँग्रेसचं वावडं झालेलं आहे, हे त्यांच्या विधानावरून आणि होत असणाऱ्या टीकेवरून लक्षात येतं. त्यामुळं महाविकास आघाडीचं अस्तित्व आता महाराष्ट्रात राहिलेलं नाही हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. फक्त त्याची अधिकृत घोषणा ही 3 पक्षाच्या वतीनं किंवा त्या 3 पक्षापैकी एका कुठल्या तरी पक्षानं करणं इतकीच काय ती औपचारिकता आता बाकी राहिलेली आहे आणि ती औपचारिकता पूर्ण करण्याचं काम हे शिवसेना Uddhav Thackeray गटानं करण्याची आवश्यकता ही निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की जर तुम्हाला काँग्रेसबरोबर राहायचं नसेल, काँग्रेसची युती करण्याची पद्धत, त्यांची युती करण्याची व्याख्या ही जर का मान्य नसेल तर त्यांच्यासोबत राहण्यात काही अर्थ नाही, असा स्पष्ट राजकीय अर्थ त्यातून निघतो. म्हणूनच संजय राऊत हे पत्रकार परिषद असेल, जाहीर सभा असतील किंवा त्यांच्या अगदी घरच्या सामना या दैनिकामधून त्यांचे विचार हे काँग्रेस पक्षाबद्दलचे, काँग्रेसच्या पक्ष नेतृत्वाबद्दलचे जे आहेत ते मांडत असतात आणि त्यातून आपली नाराजी ही सुद्धा व्यक्त होत असते. मात्र आता युती नाही, काँग्रेसबरोबर जायचं नाही असा स्पष्ट संदेश किंवा स्पष्टपणानं ते म्हणणं जे आहे हे का ते मांडत नाहीत हा प्रश्न आहे. असं काय शिवसेना Uddhav Thackeray गटाची पंचायत होऊन बसलेली आहे की काँग्रेसबरोबर त्यांना मनात नसताना सुद्धा दोस्ताना टिकवावा लागतोय. जो शिवसेनेचा बाणा आहे त्या बाण्यामध्ये Uddhav Thackeray, संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांनी ही गोष्ट सांगायला हवी की आता आम्ही परतीचे दोर कापलेले आहेत, आता आम्ही पुन्हा महाविकास आघाडीमध्ये येणार नाही, महाविकास आघाडीत आम्ही समावेश आमचा होणार नाही, महाविकास आघाडी संपलेली आहे, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी खरं तर करायला हवी. मात्र ते का करत नाहीत याचं उत्तर महाराष्ट्राला मिळत नाही. कारण आज शिवसेना पक्षाची अवस्था आपण बघतोय की रोज एक एक नेते शिवसेना Uddhav Thackeray गटातून Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळं गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत मातोश्रीवर Uddhav Thackeray यांच्या जवळच्या सहकाऱ्यांच्या बैठका या सुरू झालेल्या आहेत. पक्षाला जी गळती सुरू झालेली आहे, पक्षाची जी पडझड सुरू झालेली आहे, या पार्श्वभूमीवर या बैठका गेल्या 2 दिवसांमध्ये पार पडलेल्या आहेत. कोकण हा शिवसेना या पक्षाचा बालेकिल्ला होता. ठाकरे आणि शिवसेना हे एक समीकरण तिथं होतं. याच बालेकिल्ल्यामध्ये Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचा एकमेव आमदार सध्या शिल्लक राहिलेला आहे. बाकी सगळे नेते हे शिवसेना Eknath Shinde यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यामुळं आता उर्वरित जे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे नेते आहेत ते नेते एकत्रितपणानं कोकणचा दौरा करणार आहेत आणि तिथल्या शिवसैनिकाला साद घालण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. असो, प्रत्येक नेत्याला आपल्या पक्षाबद्दल, आपल्या संघटनेबद्दल, आपला पक्ष वाढवण्याबद्दल अशा पद्धतीची रणनीती ही आखावी लागते आणि ती जर Uddhav Thackeray आखत असतील तर त्यामध्ये अजिबात गैर असं काही नाही. हा भाग असला तरी काँग्रेस पक्षाबद्दल एवढे ऋणानुबंध वरकरणी दाखवण्याची आवश्यकता ही Uddhav Thackeray यांच्या पक्षाला का वाटते हा खरा प्रश्न महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी जी गोष्ट संजय राऊत यांना सांगितली की दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये काँग्रेस पक्षानं काय पद्धतीची वागणूक ही आम आदमी पक्षाला दिली आणि त्यापूर्वीसुद्धा हरियाणाच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्या निवडणुकीत काँग्रेस पक्षानं आम आदमी पक्षाला जी वागणूक दिली ती सगळा प्रकार जो आहे तो अरविंद केजरीवाल यांनी तपशीलवार संजय राऊत यांना सांगितला. त्यावर संजय राऊत यांनी महाराष्ट्रात सुद्धा असाच अनुभव, हाच अनुभव घेतला महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये असं लिहिलेलं आहे. म्हणजे काँग्रेस पक्ष हा आम आदमी पक्षाबरोबर ज्या पद्धतीनं हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत वागला त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जर वागला असेल तर Uddhav Thackeray यांनी ठणकावून काँग्रेस पक्षाला बोल सुनवायला हवेत आणि महाविकास आघाडीत आता आम्ही नाही, महाविकास आघाडीत आम्ही बाहेर पडतोय या आघाडीमधून, अशा पद्धतीची भूमिका ही जाहीरपणानं घेण्याची वेळ ही आता आलेली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर Uddhav Thackeray यांनी जी वेगळी भूमिका घेतली आणि कायमस्वरूपी ज्या पक्षांच्या विरोधात शिवसेनेनं उभ्या महाराष्ट्रामध्ये रान उभं केलं त्या पक्षांबरोबर जाण्याचं काम Uddhav Thackeray यांनी केलेलं होतं. त्यावेळी त्यांच्या दृष्टिक्षेपात महाराष्ट्राची सत्ता आणि मुख्यमंत्रीपद होतं. मात्र दोन्ही काँग्रेसची विचारधारा काय आहे, हे दोन्ही काँग्रेस पक्ष हे आपल्या सहकारी पक्षांबरोबर कशा पद्धतीनं वागतात, कशा पद्धतीची वागणूक देतात याचा अंदाज Uddhav Thackeray यांना त्यावेळेला आला नसेल. पण आता सत्ता नसताना आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर जो दारुण पराभव महाविकास आघाडीचा झालेला आहे त्यानंतर काँग्रेस पक्ष असेल किंवा Sharad Pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्यांचे नेते असतील, यांच्या भूमिकेवरून त्यांच्या लक्षात ही गोष्ट आली असेल. आणि आपण 2019ला दोन्ही काँग्रेसबरोबर राहण्याची जी भूमिका घेतली ती भूमिका ही किती गैर होती हे त्यांच्या लक्षात आलं असेल. आणि हो, कालच्या बैठकीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीचा पराभव हा जनतेनं दिलेला कौल आहे, त्यात EVMचा घोटाळा वगैरे काही प्रकार घडलेला नाही हे पण सांगितलेलं आहे. आणि तसं आज संजय राऊत यांनी स्वतःच्या लेखामध्ये लिहिलेलं सुद्धा आहे. म्हणजे आम्ही सतत म्हणत होतो की दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीनंतर माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी जनतेनं दिलेला कौल मान्य असल्याचं सांगितलं. कुठंही निवडणूक यंत्रणा आणि EVM मशीनमध्ये काही गडबड झाली त्यामुळं आमचा पराभव झाला असं विधान त्यांनी अजिबात केलेलं नव्हतं. जनतेनं दिलेला कौल मान्य आहे इतकंच काय ते त्यांनी विधान केलेलं होतं. आणि महाराष्ट्रात मात्र निकाल लागल्याच्या क्षणापासून अगदी आत्तापर्यंत महाराष्ट्राचा निकाल हा निवडणूक आयोग आणि EVMच्या गडबडीमुळं, घोटाळ्यामुळं लागला अशा पद्धतीचा हा निकाल होता, अशी वाच्यता ही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, खास करून शिवसेना Uddhav Thackeray गटाकडून सतत व्यक्त होतीये, सतत बोललं जाते. दिल्ली आणि महाराष्ट्र या दोन्ही ठिकाणच्या निवडणुकीतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे हे संजय राऊत यांनी आज अगदी मुद्दामून त्यांच्या लेखामध्ये लिहिलेलं आहे.
दिल्ली निकालानंतर EVMबद्दल कोण बोललं नाही असं राऊत लिहितात. त्याचं उत्तर केजरीवाल यांनी त्यांना कालच्या भेटीत दिलेलं आहे. त्यामुळं आता EVMवर बोलणं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं सोडलेलं बरं आणि याच्या आडून त्याच्या आडून काँग्रेसवर घसरत बसण्यापेक्षा आता स्वतंत्रपणाची भूमिका घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं गेलेलं बरं. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.